Dhananjay Munde यांना राजीनामा कधी घेणार आहेत? त्यांच्यावर अनेक आरोप होते, करुणा मुंडेंनी देखील आरोप केलेले आहेत. पाठराखणही अजितदादा त्यांची करत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासूनची भूमिका ही स्वर्गीय संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, त्यांचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा, अशी भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राहिलेली आहे. त्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील ते आमच्या पक्षाशी निगडीत असतील तर त्यांच्यावरती नक्कीच निलंबन केलं जाईल. आता या प्रकरणाची चौकशी 3 फेजमध्ये चालू आहे. सुप्रीम कोर्टाच्या जजेसकडनं चौकशी चालू आहे, SIT करते आहे आणि CID चौकशी करते आहे. या चौकशीमध्ये अंती जर मुंडे साहेब दोषी आढळले तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल, परंतु ते अद्याप कुठल्याही या घटनेशी संबंध त्यांचा नाही, त्यामुळं त्यांचा राजीनामा घ्यावा हे कुठंतरी राजकीय हेतुपोटी विरोधकांचा चाललेला डाव आहे.
वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांच्या आर्थिकचे पण खूप चर्चेसमोर आलेले आहेत.
त्या दोघांचे संबंध आहेत हे dhananjay munde साहेबांनी पहिल्या दिवशीच स्वीकारलेलं आहे. एखाद्या व्यक्तीचे व्यक्तिगत संबंध असले म्हणजे त्याला गुन्ह्याला प्रवृत्त करणं किंवा त्या गुन्ह्यामध्ये सहभागी असणं त्याचा अर्थ होत नाही. ते दोघं चांगले मित्र होते का आणि होते आहेत, परंतु ना dhananjay munde साहेब ना वाल्मिक कराड अजून त्याच्यामध्ये प्रत्यक्ष दोषी सापडलेले नाहीत. जर ते दोषी आढळले तर पक्षाकडनं त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, परंतु जाणीवपूर्वक राजकीय हेतुपोटी त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत. कारण आत्तापर्यंत ज्या यंत्रणेने चौकशी केल्यात यांचा दुरान्वयी कुठेही संबंध त्या ठिकाणी आढळलेला नाही आणि जे लोक त्यांच्यावरती आरोप करतायत, काही लोक जे स्वयंघोषित समाजसेविका म्हणून या महाराष्ट्रामध्ये वावरतात, त्या समाजसेविकाने त्यांचा हेतू होता संतोष देशमुखाच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी, संतोष देशमुखाला न्याय भेटावा, परंतु त्या कुठंतरी भरकटलेल्या आहेत, त्या वेगळ्या मुद्द्याकडे जात आहेत. कदाचित त्यांचा रिचार्ज हा वेगळ्या कारणासाठी झाला असेल म्हणून त्या अशा पद्धतीच्या वक्तव्य किंवा आरोप करत सुटलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आजही जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोरातली कठोर शिक्षा व्हावी याच भूमिकेत आहे.
शेवटचा प्रश्न आहे, अंजली दमानिया आणि धसांना काय सांगाल?
अंजली दमानिया आणि धसांना हेच सांगेन की तुमची आमची भूमिका ही स्वर्गीय संतोष देशमुख जे कोणी मारेकरी आहेत त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी असावी, परंतु त्यांच्या ज्या भूमिका आहेत या राजकीय भूमिका आहेत, राजकीय हेतुपोटी भूमिका आहेत. तुम्ही एखाद्याच्या मृत्यूचं राजकारण करू नका, एवढीच माझी विनंती आपल्या माध्यमातून त्या दोघांना असेल.